नमस्कार, ओळख आयुर्वेदाची या अभियानांतर्गत मी हर्षदा म्हस्के कोपरगाव इथून बिलॉंग करते. तर आज एक महिन्यापूर्वी आपण
जयश्री.
जयश्री घोगरे या ताईंना आपण अमृत ज्यूस दिलं होतं. त्यांना काय त्रास होता आणि एक महिन्यामध्ये त्यांना काय काय रिझल्ट मिळालेले ते आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया. नमस्कार ताई, अं, तुमचं नाव सांगा
हो, नमस्ते. अ, जयश्री प्रशांत गोगरे.
आणि कुठून आहात तुम्ही प्रॉपर गाव?
अ, लोणी.
लोणी बाभळेश्वर, बरोबर ना?
हो, लोणी बाभळेश्वर.
तर मग त्रास काय होता तुम्हाला?
अ, माझ्या प- पायाची शीर ब- न- दबलेली होती आणि खाली टाचापर्यंत त्रास होत होता. मग एक महिन्यामध्ये चांगला बऱ्यापैकी आराम वाटतो.
मिळतोय अजून तुम्हाला?
हां.
अजून छोटे मोठे काही त्रास होते का?
अ, छोटे नॉर्मलमध्ये जे आपली केस गळती होती तिच्यात भरपूर बदल झाला. जे नखून नख होते ना ते माझ्या हाताला क्लिअर येत नव्हते, तुटायचे असे एकदम कडक नख यायला लागले आता.
बरोबर बरोबर. हम्म, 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 हम्म.
आणि फ्रेशनेस वाटतं असं थकल्यावानी नाही, हा इम्युनिटी वाढल्यासारखी वाटते.
थकल्यासारखं नाही वाटत. ओके ओके. आणि किती दिवस झाले घेताय? बॉटल किती झाल्या तुमच्या?
अ, तरी आता महिना झाला, कंप्लीट महिना पण नाही झाला अजून, आठ दिवस बाकी.
म्हणजे एक बॉटल झाली, दुसरी बॉटल चालूच आहे अजून, बरोबर ना?
हा, चालूच आहे.
दुसरी बॉटल चालूच आहे अजून.
हां, हां.
तर बघा मित्रांनो, आज त्यांना किती छान असा रिझल्ट फक्त आणि फक्त एका महिन्यात, एक महिना पण पूर्ण नाही झालेला असं ते सांगतात आहेत. आणि इथून पुढे सुद्धा ते घेणार आहे. तुमचं काय मत आहे की इतरांनी घ्यावं की नाही घ्यावं?
अ, माझं असं मत आहे, अमृत ज्यूस हे खरंच नावाप्रमाणेच अमृत आहे शरीरासाठी. बस, सर्वांनी घ्यावं ते.
बस.